आज मी बनवलेत भरली वांगी. ही चमचमीत अशी टेस्ट येते याला, या भाजीला. तर यासाठी एक सिक्रेट मसाला बनवलेला आहे. पांढरे तीळ घेतलेत, त्यामध्ये जिरं आणि बडीशेप असं घालून हे भाजून घेतलेलं आहे. त्यामध्येच सुकं खोबरं किसून ते भाजून घेतलं. तर हा असा मसाला करून ठेवायचा. जेव्हा जेव्हा आपल्याला ग्रेव्हीची भाजी करायची असते तर हे असा मसाला टाकला तर ग्रेव्हीला एक उत्तम अशी टेस्ट येते. इथे मी बेसन कोरडं असं भाजून घेतलेलं आहे. कोरडं बेसन आपल्या ग्रेव्हीला थिकनेस आणतं, म्हणून असं हे भाजून ठेवायचं. जेव्हा जेव्हा आपल्याला भाजी करायची आहे तेव्हा तेव्हा आपण हे घालू शकतो. अशी ही पावडर करून ठेवायची. जेव्हा आपल्याला असे रस्सा भाजी करायची असते, शेंगांची भाजी करायची असते किंवा भरली वांगी, भरलं भरली शिमला मिरची, अशा ह्या भरून ज्या आपण भाज्या करतो ना, त्यासाठी जे स्टफिंग करतो त्यासाठी अशी ही पावडर करून ठेवायची आणि जेव्हा लागेल तेव्हा घालून घ्यायची. आता इथे मी बारीक कांदा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. वांग्यांची अशी एक्स्ट्राची जी पानं असतात ती काढून घ्यायची, जे काटे असतात ते काढून घ्यायचे आणि मध्ये असे चिरा करून घ्यायचेत. कधी कधी काय होतं ना, वांग्यामध्ये किडी असतात, तर ते आपल्याला जेव्हा चिरा टाकतो तेव्हा आपल्याला ते समजतं की कधी कधी काळी वांगी असतात, ते काढून टाकायचे. पाण्यामध्ये मीठ घालून ठेवलेलं आहे, वांगी काळी पडू नये आणि कडवटपणा त्याला येऊ नये यासाठी. आता ना मी इथे सर्व मसाले एकत्रित करून घेतलेले आहे. ताटामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याचप्रमाणे शेंगदाण्याचा कूट, ला काळ्या तिळाची चटणी तीसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे. आपण जे वाटण केलं होतं सुक्या मसाल्यांचं, तीळ, तिळकूट आणि खोबऱ्याचा कूट, तर तो सुद्धा मी इथे ॲड केलेला आहे. लाल तिखट घातलेला आहे. भाजून घेतलेलं बेसनही याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घालायचं. जेव्हा आपण वांगं करतो ना, थोडंसं असं खारं वांगं केलं की भाकरीसोबत भन्नाट अशी चव त्याला येते. आता हे सर्व मिश्रण मी वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवते, तेल घातलं. इथे मी थोडं तेल जास्त घालते. छान अशी याला टेस्ट येते या वांग्यांना. ॲडिशनल अशी वेगळी पातळ आमटीची गरज नाही लागत. जेव्हा आपण ही ग्रेव्ही करतो ना, तर हीच ग्रेव्ही भातासोबतही आणि भाकरीसोबतही आपण खाऊ शकतो. थोडी पातळ हवी तर पाणी ॲडिशनल करायचं, ॲडिशनल टाकायचं त्याच्यामध्ये. चला तर आता फोडणी करून घेते. फोडणीमध्ये मी घातलेले आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्येच घालून घेतलेलं आहे जिरं. जिरंही छान तडतडलं की आपण ही जी वांगी हे करून घेतलेत भरून, छान अशी भरून घ्यायची आणि ती या तेलामध्ये घालून घ्यायची.
चार ते पाच अशी वांगी माझ्याकडे आहे आहेत ती मी भरून घेतली, ती यामध्येच घालून घेतली. आता ही एकसारखी हलवून घ्यायची आहेत. आधीच कांद्याचा मसाला जो आहे तो घालायचा नाही आहे. तेलामध्ये आधी वांगी परतवून घ्यायची एकसारखी आणि मग नंतर मग आपण जो मसाला स्टफिंग करून जे राहिलेला आहे ते यामध्ये ॲड करणं केलं. आता एकसारखं हे भाजून घेतलं आहे, एकसारखं परतत राहायचं. वांगी अशी टाकायची आणि नंतर लगेच झाकण नाही ठेवायचं, कारण की मग ती सर्व बाजूनी भाजली जात नाहीत. म्हणून आधी सुरुवातीला एकसारखी हलवत राहायची, खाली वर खाली करत असं हे सगळं सर्व वांगी ही एकसारखी हलवून घ्यायची. देठाच्या बाजूनी कधी कधी वांगी शिजत नाहीत, तर असं हलवून घ्यायचं. आणि जो मसाला आहे तो मी इथे मी टाकलेला आहे. हा आधी परतला तरी चालेल, पण वांगी छान अशी भाजली जात नाहीत, म्हणून हा मी नंतर घालून घेते. एकसारखं हलवत राहायचं आहे. आता याला ना रंग येत जाईल ग्रेव्हीला आपल्या. ह्या तिळकुट घातलेला आहे. तिळाची चटणी अशी करून ठेवली काळा कारळ्याची, की ती अशी या वांग्यामध्ये घातली ना की याला चव खूप छान येते. आता याला मी वाफ काढून घेणार आहे. तर या कढईवरती मी ताट ठेवलं आहे आणि ताटामध्ये पाणी घालून ठेवते. अशा जेव्हा आपण भाज्या वाफ वाफेवर करतो ना तर आतमध्ये पाणी लगेच घालायचं नाही. याचं झाकण ठेवायचं, त्याच्यावरती पाणी ठेवायचं. जसजसं पाणी गरम होत जाईल तर त्यातले जे शिंतोडे पाण्याचे असतात ते भाजीमध्ये उतरतात आणि भाजीचा स्वाद टिकून राहतो. आता हे हलवून घ्यायचे. मसाला कुठेही खाली करपलेला नाही आहे, त्यामुळे घाई नाही करायची पाणी घालायची. जेव्हा आपल्याला असं वाटतं की बाबा मसाला आपला करपतोय तर मग थोडं थोडं पाणी ॲड करायचं. सुरुवातीलाच भाजीला जेव्हा आपण पाणी घालतो तर त्या भाजीला पानचट अशी चव येते, छान असा त्याचा स्वाद या भाजीमध्ये उतरला जात नाही. म्हणून सुरुवातीला पाणी न घालता असं झाकण ठेवायचं आणि हे वाफवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते, हलवते, जेणेकरून त्यातला जो मसाला आहे तो सर्व या पाण्यामध्ये उतरला जाईल. पुन्हा एकदा हलवून घेते आणि याच्यावरती मी पुन्हा झाकण ठेवते. असं मी दोन ते तीन वेळा केलं. झाकण ठेवायचं, चेक करायचं, मसाला आपला करपला तर नाही ना. पुन्हा वांगी हलवून घ्यायची, खालीवर करायची, कारण की मग एक साईडला शिजले जातात आणि एक साईड कच्ची राहते, म्हणून देठाच्या बाजूनेही ते शिजले पाहिजेत. म्हणून हलवत राहायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, असं आधेमध्ये चेक करून घ्यायचं. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी अशा कोणत्याही भाकरीसोबत आपण ही ग्रेव्ही खाऊ शकतो.
चटपटीत चमचमीत अशी ही भाजीची टेस्ट येते. छान अशी ग्रेव्ही तयार होते. भातासोबतही छान लागते. जेव्हा जर आपल्याला वाटतं की भाजी खूप गाढी झाली आहे तर आपण याच्यामध्ये पाणी गरम करायचं आणि ते याच्यामध्येच ॲड करून घ्यायचं आणि उकळी आणायची. छान अशी आपली रस्सा भाजी तयार होते. तर मला खूप असा रस्सा नको आहे, तर मग हे पाणी मी थोडंसं आटू देते. गॅस स्लोच ठेवायचा आहे, मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही, कारण की ग्रेव्ही करपली जाते. अशी ही छान भाजी आपली तयार आहे. थोडी कच्ची आहे अजून, तर पुन्हा एकदा मी झाकण ठेवते. देठाची बाजूही शिजली पाहिजे. तर मग पुन्हा एकदा मी झाकण ठेवते आणि याला वाफ काढून घेते. तुम्हीही नक्की ट्राय करा. ashwini sapkal आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. चला, अशी छान अशी तयार झालेली आहे भरली वांग्याची ग्रेव्ही. सुके करायचे असेल तर पाणी न घालता फक्त आपण हे वाफेवरती करू शकतो, पण मला ग्रेव्ही हवे तर मी इथे पाणी ॲड केलं आहे. सुके हवे तर फक्त झाकून ठेवून वाफवून घ्यायचे. कसे वाटतात व्हिडिओ मला कळवा.